नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघतात Pratipaksha. मित्रांनो, जवळजवळ 5 दिवसानंतर मी कॅमेऱ्यासमोर बसलो आहे आणि आजारपण संपले असं बिलकुल नाही आहे, पण आजारपणाचं रडगाणं इथे गाण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पण इतक्या लोकांनी चिंता व्यक्त केली, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, मी बोलू शकत नव्हतो अशी अवस्था होती. त्यामुळे काही आजारपणाच्या गोष्टी सांगतो. मी एक तर 4 दिवस अयोध्येच्या थंडीत राहून आलो होतो, प्रवासाची दगदग होती आणि त्यातच काय व्हायरल इन्फेक्शन म्हणतात फ्लूचं, ते आमच्या घरात एकेकाला होऊन गेलं होतं आणि मी आलो आणि पहिल्यांदा मलाच पकडला होता आणि त्यात व्हर्टिगो असं सगळं ते एकत्र आलं आणि अक्षरशः रुग्णशय्या पकडणं या पलीकडे दुसरा मार्ग नव्हता. आणि ज्यावेळेला असं होतं तेव्हा मी नेहमी पहिल्यांदा सगळी कामं सोडून विश्रांती घेतो, पडून राहतो, काहीही करत नाही. त्यामुळे जवळजवळ 16-18 तास झोपलो, म्हणजे खरा खरा झोपलो. असो, त्याचे उपाय चालू आहेत, चिंता व्यक्त करण्याचं कारण नाही. पण ज्या प्रकारे अनेक गोटातून कुटुंबियांना पण फोन आले, परिचितांना, मित्रांना फोन आले, काही लोक चौकशीला आले, त्यामुळे मग शेवटी आबा माळकरला सांगितलं की तू एक व्हिडिओमधून टाक की बाबा अशी परिस्थिती आहे आणि योग्य इलाज चालू आहेत. असो, आपण विषयाकडे वळावं असं मला वाटतं. बातम्या मित्रांनो किती काय म्हटलं तरी जी ज्ञानेंद्रिय असतात, डोळे आणि कान वगैरे हे उघडे असतात, ऐकावं लागतं, बघावं लागतं, समजत असतं. आणि त्यामुळे जे 2-3 लोक भेटले येऊन अगदी घरी, त्यांच्याकडूनही काही माहिती मिळते. आणि त्यामुळे एक माहिती मला अतिशय गंभीर वाटली, आगामी राजकारणातली वाटली, म्हणून तो विषय आता तातडीचा नसला तरी मला असं वाटतं की भविष्याच्या राजकारणाची दिशा दाखवणार आहे आणि म्हणून तो मांडला पाहिजे. कारण लोकसभा निवडणुकीच्या पोटात एक दुसरी निवडणूक होऊ घातलेली आहे, ज्याला राज्यसभेची द्वैवार्षिक निवडणूक म्हणतात. दर 2 वर्षांनी देशाच्या विविध राज्यातल्या लोकसंख्येच्या प्रमाणात राज्यसभेचे सदस्य राज्याच्या विधानसभेच्या आमदारांकडून निवडले जातात तशी ही निवडणूक एप्रिलमध्ये होऊ घातली आहे. एप्रिलमध्ये कदाचित काही आठवडे आधी होईल, पण आत्ता त्याची चर्चा सुरू झाली आहे. याचा अर्थ ती दाराशी आहे. कुठले कुठले 6 सदस्य निवृत्त होणार आहे आणि मग कुठल्या पक्षाचे किती आमदार, त्याप्रमाणे कोण येऊ शकतो याची चर्चा सुरू झाली आहे. अशा वेळेला जी माहिती मला मिळाली आहे तिचा सगळा गौप्यस्फोट मी करणार नाही, कारण जी माहिती मिळाली आहे ती गोपनीय असते आणि ती गोपनीय माहिती सगळीच सांगायची नसते असं मी तरी मानतो. पण एक गोष्ट या निमित्ताने सांगितली पाहिजे की ही परत एकदा 2 वर्षांनी राज्यसभा निवडणूक आलेली आहे आणि पूर्ण 2 वर्ष नाही म्हणता येणार, कारण याच्या आधीची द्वैवार्षिक राज्यसभा निवडणूक ही 10 जून 2022ला झाली होती आणि अजूनही 5 महिने बाकी आहेत. त्यामुळे साधारण 18-19 महिन्यानंतर ही द्वैवार्षिक निवडणूक आली असं म्हणता येईल. पण मग 2-1.5 वर्षापूर्वीच्या राज्यसभा निवडणुकीचा संदर्भ मी का देतो असा प्रश्न अनेकांना पडेल. प्रामुख्याने मी जे शीर्षकात म्हटले सुप्रियाताई सावधान, तर तो संदर्भ लक्षात आला पाहिजे. म्हणून ती निवडणूक 10 जून 2022ची आठवण करून देतो की त्या तारखेनुसार, त्या तारखेला आणि त्या दिवशीच्या मतदानातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक मोठं काय म्हणतात वळण मिळालं होतं. कारण भाजपने तिसरा उमेदवार उभा केला आपल्याकडे संख्याबळ नसताना आणि कोल्हापूरचे धनंजय महाडिक यांना उभं करून निवडून आणलं होतं आणि ते निवडून आणतानाच शिवसेनेचा दुसरा उमेदवार असलेले कोल्हापूरचे शाखा प्रमुख, आपला जिल्हा प्रमुख त्यात पराभूत झाले होते आणि तिथून महाराष्ट्राच्या राजकारणाला किंवा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या महाविकास आघाडीच्या एकूण राजकारणाला जो काय नाट लागला त्यातून ती आघाडी आणि त्याचे दोन्ही अध्वर्यू शरद पवार आणि उद्धव ठाकरे अजून बाहेर पडू शकलेले नाहीत. आणि ते सगळं राजकारण किंवा ती उलथापालथ घडवून आणणाऱ्या माणसाचं नाव devendrafadnavis असं होतं.
devendrafadnavis 105 आमदार घेऊन विरोधी पक्षात बसले होते, ज्यांना शिवसेना भाजप युती म्हणून मतदारांनी कौल दिला होता, तरी त्यांना वाकुल्या दाखवत इतर पक्षांनी बेरजेची लोकशाही उभी केली आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्र्याच्या जागी विरोधी नेता बनवलं. तेव्हा त्यांची हेटाळणी करण्याची एकही संधी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडत नव्हते. आणि त्यामध्ये आघाडीवर कोण असतील तर आज ज्यांना पदोपदी देवेंद्र फडणवीसांची चिंता वाटत असते त्या सुप्रियाताई सुळे या फडणवीसांची हेटाळणी करण्यात सातत्याने आघाडीवर होत्या आणि त्यांचं एक वाक्य किंवा एक शब्द कायमचा लोकांच्या लक्षात राहिला, अकेला देवेंद्र क्या करेगा. 105 आमदार असतील पण devendrafadnavis तर एकटा आहे ना. आमच्याकडे दिग्गज आहेत, देशातले सर्वात मुरब्बी बेडेकर लोणची, आणखी कुठची लोणची सुद्धा मागे टाकतील इतके मुरलेले मुरब्बी शरद पवार, त्यांच्यापेक्षाही मुरब्बी संजय राऊत आणि या सगळ्यांमध्येच मुरब्बी असे उद्धव ठाकरे एकत्र असताना अकेला देवेंद्र क्या करेगा असे हेटाळणीचे सूर सुप्रियाताईंनी अनेकदा काढले होते. आणि त्याच देवेंद्र फडणवीसांनी समोरासमोर सांगून मोठी उलथापालथ घडवली. त्याची सुरुवात 10 जून 2022ला झाली होती. आपल्याकडे संख्याबळ नसताना देवेंद्र फडणवीसांनी राज्यसभेसाठी तिसरा उमेदवार उभा केला होता आणि गणित सोपं होतं, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचा प्रत्येकी एक एक उमेदवार निवडून येईल, भाजपचे 2 उमेदवार निवडून येतील, पण शेवटचा 6वा उमेदवार कुठल्याही पक्षाला सहजगत्या निवडून आणणं शक्य नव्हतं. त्यामध्ये खूप ॲडजस्टमेंट करावी लागणार होती. म्हणून अशा जागी आपल्याला परत एकदा राज्यसभेवर जाण्याची संधी द्यावी, अपक्ष म्हणून संधी द्यावी, सगळ्या पक्षांनी आपली जादा मतं आपल्याला द्यावीत, म्हणून कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी सगळ्या पक्षांना विनंती केली होती, पण ती कोणीही मान्य केली नाही. आणि तोपर्यंत गप्प बसलेले devendrafadnavis Sambhajiraje यांनी माघार घेतल्यानंतर ॲक्टिव्ह झाले आणि त्यांनी राज्यसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये तिसरा उमेदवार उभा केला, तो सुद्धा कोल्हापूरचा होता, धनंजय महाडिक. आणि तेव्हा कोणालाही वाटलं नव्हतं की काही घडेल, पण मला आठवतं त्याप्रमाणे रात्री 1:30 वाजेपर्यंत मतमोजणी संपेपर्यंत devendrafadnavis विधानसभा भवनात बसून होते आणि शेवटी तिसरा उमेदवार त्यांनी निवडून आणला आणि शिवसेनेचा महाविकास आघाडी सपोर्टेड उमेदवार पराभूत झाला. पण हे लपून छपून केलेलं नव्हतं. devendrafadnavis राजरोसपणे उघडपणे सांगत आले होते की महाविकास आघाडी भाजप पाडणार नाही, ती आपल्याच ओझ्याने पडेल, आपला बोजा असह्य झाल्यामुळे कोसळून पडेल. आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं होतं की मी तिसरा उमेदवार एवढ्यासाठी टाकतोय की महाविकास आघाडीतल्याच अनेक आमदारांना आपापल्या पक्षाविरुद्ध आणि आपल्या पक्षाच्या नेतृत्वाविरुद्ध बंड करायचं आहे, आपल्या पक्षाच्या आदेशाविरुद्ध मतदान करायचं आहे, तर त्यांनी आग्रह केल्यामुळे भाजप तिसरा उमेदवार उभा करते हे सांगून फडणवीसांनी ती खेळी केली होती. पण ती सगळ्यांना गंमत वाटली होती, इन्क्लुडिंग supriyasule. आणि झालं काय, तिसरा उमेदवार आला आणि तेवढ्यावर भागलं नाही. त्यानंतर 10 दिवसांनी विधान परिषदेची 10 जागांसाठी निवडणूक झाली. त्यात संख्याबळ नसताना सुद्धा भाजपने 10 पैकी 4 हक्काचे असताना 5वा जादा उमेदवार उभा केला आणि त्यामध्ये परत एकदा महाविकास आघाडीची मतं फोडली. अकेला देवेंद्र. हा सगळा इतिहास एवढ्यासाठी सांगितलाय की परत एकदा जवळजवळ 19-20 महिन्यांनी राज्यसभेची द्वैवार्षिक निवडणूक आलेली आहे आणि परत एकदा तसाच एक खेळ होऊ घातलेला आहे. फरक इतकाच आहे की तेव्हाची जी 3 पक्षांची आघाडी जिच्यासमोर अकेला देवेंद्र काही करू शकत नव्हता, ती आघाडी आज लुळी पांगळी झालेली आहे.
त्याच्यातला सर्वात मोठा 56 आमदारांचा पक्ष असलेली शिवसेना आज उद्धव ठाकरेंच्या हाती राहिली नाहीत, 14-15 आमदार राहिलेत. दुसऱ्या क्रमांकाचा 54 आमदारांचा पक्ष शरद पवार यांच्याकडे 12-13 आमदार राहिलेत, कारण त्यांचे 40पेक्षा अधिक आमदार दोन्ही पक्षांचे बंडखोरी करून बाजूला झालेत. काँग्रेस फक्त अजून 40त आहे. आणि परत एकदा 6 राज्यसभेच्या जागांसाठी निवडणूक होते आणि त्याचं जे गणित मांडलं जातं आहे ते गणित सरळ आहे की 40-40 आमदार असल्यामुळे शिंदे आणि अजितदादा यांचा एक एक राज्यसभा सदस्य निवडून येऊ शकतो. काँग्रेसकडे सुद्धा 40पेक्षा अधिक आहेत, त्यांचाही एक येऊ शकतो. पण पवार आणि उद्धव साहेब हे एकत्र आले तरी त्यांची बेरीज कुठेही 40पर्यंत सुद्धा जात नाही आणि म्हणूनच त्यांचा दोघांचा मिळून एक उमेदवार निवडून येण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि अशा पार्श्वभूमीवर अजितदादा एक, एकनाथ शिंदे एक आणि काँग्रेस एक सोडल्या तर 3 जागा उरतात. त्या 3 जागा भाजप लढवायची तयारी करतोय आणि त्यामध्ये अर्थातच यापूर्वीच्या 2 वर्षापूर्वीच्या 20 महिन्यापूर्वीच्या निवडणुकीप्रमाणेच भाजपचे 2 हक्काचे निवडून येतील, पण तिसरा निवडून आणण्यासाठी परत एकदा भाजपला उर्वरित जे महाविकास आघाडी, शिल्लक महाविकास आघाडी आहे, उबाठा, पवार सुळे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचे आमदार फोडावे लागतील आणि ते फोडण्याची कुवत अकेला देवेंद्रमध्ये आहे हे परत एकदा सिद्ध करण्याची तयारी फडणवीसांनी केलेली आहे आणि त्याची खेळीसुद्धा पहिला डाव खेळून झालेला आहे. दुर्दैव इतकंच आहे मित्रांनो की ती जी खेळी खेळली गेलेली आहे तिचा सुगावा सुद्धा अजून उर्वरित महाविकास आघाडीला लागलेला नाही. ना उद्धव ठाकरेंना लागलाय, ना शरद पवारांना लागलाय, ना काँग्रेसला लागलाय की त्यांच्याकडे जे काय उरलेले आमदार आहेत 43 अधिक 13 म्हणजे किती 56 अधिक 14 जे काय 60 एक आमदार आहेत ते आमदार 60-65 आमदारसुद्धा त्यातून फोडून भाजप तिसरा खासदार निवडून आणण्याच्या तयारीत आहे. आणि म्हणून म्हटलं सुप्रियाताई सावधान, अकेला देवेंद्र परत काहीतरी मोठं करायच्या तयारीत आहे. काय त्याचा साधारण अंदाज माझ्याकडे आलेला आहे, कारण त्याची पहिली खेळी खेळून झालेली आहे.
आणि ती खेळी सरळ सरळ महाविकास आघाडीचे 10 ते 14 आमदार फोडून भाजपचा तिसरा खासदार निवडून आणला जाणार आहे. अधिक शिंदे आणि अजितदादांचा एक एक येणारच आहे. त्यामुळे 6 पैकी 5 राज्यसभा सदस्य हे महायुतीचे निवडून आणायचे हे गणित ठरवून devendrafadnavis कामाला लागलेत. आणि महाविकास आघाडी जी काही उर्वरित आहे ती अजून लोकसभेच्या जागा वाटपातच रममाण झालेली आहे. जागा किती लढवायच्या यावरून एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत, एकमेकाला चुचकारणं चालू आहे. पण जागा आपल्या पदरात किती पाडून घ्यायच्या यापेक्षा पदरात पडलेल्या जागांमधल्या अधिक किती जिंकायच्या याला रणनीती म्हणतात, याचा सुद्धा त्यांना पत्ता नाहीये. आणि त्यामुळेच लोकसभेच्या या जागा वाटपाच्या गडबडीत आपले कुठले कुठले आमदार राज्यसभेच्या वेळेला फ्लोअर क्रॉस करून भाजपला मत देऊ शकतात याचा विचारही अजून महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनाला शिवलेला नाही. सगळ्यात मोठा खेळ हा तिथे होणार आहे. जितक्या सहजगत्या अजितदादा उठले आणि 40 आमदार घेऊन गेले, महायुतीत सहभागी झाले, जितक्या सहजगत्या उठले एकनाथ शिंदे विधान परिषदेचं मतदान करून उठले आणि सुरतला निघून गेले, जितक्या सहजपणे नितीश कुमार उठले, राजभवनात जाऊन राजीनामा दिला, परत शपथविधी उरकला, तितक्याच सहजपणे हा सुद्धा गेम महाराष्ट्रात परत 2 वर्षानंतर होऊ घातलेला आहे. तिकडे लक्ष आहे नाहीये. चर्चा जोरजोरात चाललेली आहे. नितीश कुमारचं काय, नितीश कुमार कसा गद्दार, त्याला खोके दिले का, त्याच्यावर ईडीचा दबाव आणला का, नितीश कुमारला वॉशिंग मशीनमध्ये टाकलं का, असल्या वायफळ गप्पा जोरात चालू आहेत. पण आपल्या पायाखाली काय जळतंय तिकडे बघायला सुद्धा शिल्लक महाविकास आघाडीला वेळ मिळालेला नाही. म्हणून मला मिळालेली गोपनीय माहिती आहे ती इथे सगळी उघड केलेली नाही, पण मी सावध करण्यासाठी सांगतोय की महाविकास आघाडीतले काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा यांचे जे काय 60-70 आमदार असतील त्यापैकी 10 ते 14 आमदार फोडून भाजपला तिसरा खासदार निवडून आणायचा आहे राज्यसभेचा. आणि त्याची पहिली खेळी झाली आहे, मी आत्ता सांगत नाही, 2 दिवसात तुम्हाला सांगेन.
तेव्हा तुम्हाला धक्का बसेल की अरे बापरे, कुठचं गणित कुठपर्यंत जाऊन पोहोचतं असं तुम्हाला वाटेल, कारण ती खेळी ऑलरेडी झालेली आहे. ती खेळी ऑलरेडी झालेली आहे. पर्टिक्युलरली काँग्रेस आणि राष्ट्रवादी यातले कमीत कमी 10, म्हणजे पवार गोटातले किंवा आणि काँग्रेस गोटातले मिळून 10 ते 12 आमदार फोडण्याची हमी देणारा एक बिभीषण devendrafadnavisanनी शोधून सोबत घेतलेला सुद्धा आहे. लवकरच मी त्याचा खुलासा करीन, पण आज मी एवढंच सांगेन की अकेला देवेंद्र, अकेला देवेंद्र काय करू शकतो. आणि लक्षात ठेवा, यातून आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, आपल्याला सत्ता मिळाली पाहिजे, हव्यास नाहीये, हव्यास नाहीये. पक्ष उभा करायचा आणि उभा केलेला पक्ष मग त्याच्यात आपल्याला पाहिजे ते घेता येईल, पण आधी निर्माण करावं लागतं. जे निर्माण झालं नाही त्याची लूटमार करण्यात रमलेले राजकारणात टिकत नसतात. लोकसभा निवडणुका व्हायच्या आहेत, लोकांनी मतदान करायचं आहे, तुमची काय विश्वासार्हता, क्रेडिबिलिटी आहे ती मतदानात कळणार आहे. पण ह्या जागा आमच्या, इतक्या जागा आम्ही लढवणार, 23च्या खाली येणार नाही. अरे काय 23 जागा तुम्हाला आंदण दिलेल्या असतात, मतदाराचा शिक्का बसत नाही तोपर्यंत कुठचीही जागा कोणाचीही नसते. आणि तुम्ही त्या कल्पनेतल्या जागांवरून भांडताय आणि जे हातातले आमदार आहेत ते बघता बघता हातातून निसटण्याचा धोका आहे, त्याकडे मात्र लक्ष नाही. आमच्या मालवणीत म्हणतात ना, दार उघडानी मोरी एक बूच. म्हणजे घरातून बाहेर जाताना मोरीला बूच लावले, झुरळ उंदीर घरात येईल म्हणून, पण चोर येऊन अख्खं घर लुटून जाईल त्याची फिकीर नाही, दार सताड उघडे. तसं एकूण महाविकास आघाडी आणि त्यातल्या उरलेल्या 3 पक्षांची अवस्था आहे. आणि जे काय आहे ते कमी आहे म्हणून आणखीन नको नको त्या वायफळ गप्पा चालू आहेत. पण सुप्रियाताई सावध राहा. devendrafadnavis परत एकदा कंबर कसून मैदानात उतरलेत. आणखीन एक मोठा धक्का उरल्या सुरल्या महाविकास आघाडीला देण्याच्या तयारीत आहेत. 2 दिवसात 3 दिवसात पुढचा भाग सांगतो तुम्हाला, मग तुम्ही चक्रावून जाल की कधीपासून तयारी करतात भाजपवाले, अरे बाप रे बाप, इतकं दूरचा विचार करतात असं वाटेल तुम्हाला. असो, आत्ता इथेच थांबतो मित्रांनो. आवाजाचा प्रॉब्लेम आहे, थकवा आहे, जमेल तसं हळूहळू परत नव्याने सुरू करतोय. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.